अ, पाटण तालुक्यातील सर्व मंडळी, सर्व तमाम पाटण तालुक्यातील बौद्ध समाजातील सर्व संघटनांचे सर्व अ, सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. त्यानिमित्तानं अ, सन्माननीय प्राध्यापक रवींद्र सोनेले सर, अ, मगरे साहेब, दाभाडे साहेब, समाजभूषण संजयराव जाधव, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते तसेच अ, भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष अ, सन्माननीय मिलिंदजी कांबळे सर, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते समाजरत्न समाजभूषण राहुलजी रोकडे, कैलास चव्हाण, सर्व कार्यकर्ते, अ, वंचित आघाडीचे संजयराव जाधव, त्याचबरोबर अ, सर्वच सामाजिक कार्यकर्ते देटके साहेब, त्याचबरोबर महेंद्र देवकांत दादा, त्याचबरोबर अ, अ, भीमराव दाभाडे साहेब, अ, त्याचबरोबर मगरे साहेब, सर्वच विश्वासराव अ, जाधव, सर्व सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. अ, तर या निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी ही मंडळी काही कामानिमित्त इकडं आली असताना अभिवादनपर एक दोन शब्द या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतायत. सन्माननीय अ, या ठिकाणी अ, सर्वांना खूप खूप असं अ, या ठिकाणी शुभेच्छा. क्रांतिकारी जय भीम. सामाजिक ऐक्य चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून अ, हा एक चांगले असं युनिटी सन्माननीय सर्व पदाधिकारी, सर्व संघटनांचे अ, या ठिकाणी युवा कार्यकर्ते अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. खास निवकणे गावावरून विशाल जाधव, बरोबर आहे. अ, तर हे सर्व मंडळी इकडे आलेले आहेत. तर असंच युनिटी पाटण तालुक्याची भविष्यकाळामध्ये व्हावी तर आणि तरच सामाजिक धार्मिक काम अ, हे एकरूपानं होईल. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.